राधे राधे सगळ्यांना, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. मी राजेंद्र जाधव तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपली दिवसाची सुरुवात आता एडिटिंगपासून झाली होती. अर्धी एडिटिंग झाले, आंघोळ वगैरे केले. इथे सायलीने आपल्यासाठी चहा वगैरे ठेवला आणि आपला मिंचू गेलाय. मिंचू गेला त्यांच्या मम्मीकडे हिच्या.
सकाळी सकाळी गेलाय.
का दिला?
यशला पाहिजे होता ना, भावाला. सकाळी उठवून नेलाय बिचाराला.
बिचारा झोपलेला मस्त माझ्यासोबत. मी बाथरूमला गेलो, मग तिच्या पप्पांनी त्याला नेला.
जायचं नव्हतं तिला,
हां, कसं जायचं असणार? तू तुझ्या घरातनं कशी येतेच नाही इकडं, मग त्याला कसं जायचं असणार?
म्हणूनच आवडते ना आपलं बघते.
मग आता तिला बोलले पटकन सगळे कामं आवर आणि आपल्या मिंचूकडे जा.
शोधत होता घरात.
शोधणारच ना. मस्तपैकी आता चहा वगैरे पिऊन घेतो. अजून आपलं हे जवळ येतं आहे डोहाळे जेवणाचं, तर त्याचे काय काय कामं आहेत, काय काय राहिलं आहे. तिला ज्वेलरी पाहिजे, ज्वेलरी. तर ती ज्वेलरी तीन,
तर तुम्ही कोणी सजेस्ट करू शकता का मी ज्वेलरी कुठून प्रेफर घेतली पाहिजे?
हां ती बोलते कोणी सजेस्ट करू शकता का तुमच्यापैकी की ज्वेलरी कुठून भेटेल नाही तर काय, कारण की
म्हणजे चांगली पण आणि रिझनेबल पण.
हां बजेटमध्ये लाईक 2-3 हजारामध्ये पण चालेल. हा ना, मग 100 रुपयाचे गजरे पाठवले तरी चालेल.
नाही नाही, कमीत कमी.
हा ना, ह्याच्यापेक्षा काय कमी?
मी घरी पण बनवू शकते, इकडे करा माझ्याकडे.
हां,
मी ज्वेलरी घरी पण बनवू शकते, पण ह्यांचं म्हणणं की तू एवढा वेळ बसू नकोस बनवायला, म्हणून मग घ्यायची विकत.
आता हिथं आत्ता 2 मिनटासाठी बसले तर उठायला तिचं प्रॉब्लेम आहे. तर आता बघू, नाश्ता तर काय घेतलेला नाही, तिला बीट ज्यूस द्यायचा आहे, पण आता चहा आणि बिस्किट खाणार आहे. चहा आणि बिस्किट खातो, मग बाकीची बाहेरची काम काय असतील ती करतो आणि तुम्हाला भेटतो. तर फ्रेंड्स, आज रक्षाबंधन आहे.
तुम्ही जाणार भारती येते,
तर रक्षाबंधन आहे म्हटल्यावर आपली बहीण स्वतःचं काम चालू आहे तिचं.
तुम्ही जाणार हर्षद येते का मी?
आज पैसा ही पैसा हो गया, पैसा.
भाऊंना फोन केला, भाऊंचा नंबर माझ्याकडे सेव्ह नाही आहे, पण मला वाटते कुठल्या नावाने सेव्ह केलाय का हा मोबाईल.
फोन करते सगळ्यांना.
त्यांनी सारखं ते व्हिडिओ घेण्यासाठी देऊन नंबर हे झाले.
अय आधा तेरा आधा मेरा.
म्हणजे आपल्या भाऊंना रक्षाबंधनच्या शुभेच्छा तरी द्याव्या ह्यावेळी नाही.
आपली एडिटिंग इकडं झालेली, म्हणजे एक ब्लॉग झाला, अजून एक ब्लॉग बाकी आहे.
बाय. ते बनवते ती व्हिडिओ.
एका ब्लॉगचं हे अर्ध एक्सपोर्ट चाललंय.
फोन द्या फोन द्या करेपर्यंत डोक्यातनं जाते माझी.
वाजले
खाली जायचे अजून दादाला राखी बांधायला.
11:08. आता वाट बघतोय बहीण आपली कधी येईल मोठी.
वहिनी चालल्यात ना आता मावशीकडे वाटतं, म्हणून मग वहिनींचा फोन आलेला, दादा पण झालाय.
तिचा फोन आलेला, येणार आहे ती, तिची वाट बघतोय.
मम्मी काय करते?
राखी वगैरे बांधून जाईल.
भगवद्गीता म्हणलात तुम्ही वरच्या घरी आहे, वरच्या घरी नाही भगवद्गीता. त्या काकी म्हणतात ती शोधावी लागेल.
तिचं चाललंय आता. मम्मी पप्पांना फोन केला गावाला.
गीता वहिनींना.
आता अजून एक ब्लॉग आहे, तो एडिट करायचा आहे.
बर चालेल.
तर फ्रेंड्स, आज रक्षाबंधन आहे, तर आता वहिनींकडे आलो आहे. वहिनी आपल्याला राखी बांधणार आहेत. मस्त आपण टोपी बिपी घातली. आता आपला कॅमेरामॅन इकडे आहे. <laughs> कॅमेरामॅन नीट नीट, ए उठा उठा, जागा उठा.
मग अशी घरी रक्षाबंधन होती, तुम्ही खरं जाऊ यायला पाहिजे होतं. ही मारामारी जी झाली, राख्या बी तुटल्या.
अरे बाबा, हा तिला काय लागलं?
अहो काय ह्याच्यावर पडल्या ह्याच्यावर कंबार त्यांना लागलंय.
अरे मी इथं अर्धा घुसली.
बेबो सरक.
ए
या मोठ्या वहिनी आणि हे सगळ्यात छोटे वहिनी दरवर्षी राखी बांधतात ना वहिनी?
अरे अरे पैसेच दिसले पहिलेला.
आज मग बहिणीचा दिवस तोच आहे.
आणि मग मारा मारा
आज फक्त पैसे गोळा करायचे, मग ती बरोबर करते है की नाही बेबो?
हो मग.
ही पैसे मोजते. बेबो पैसे भेटले तुला?
हम्म.
काय आणणार आता? काय ए शिक, तोंडात नाही घालायचे. खाऊ आणणार आहे मग काय आता मजा.
नाही हे काम नाही.
हम्म.
आज भाऊ,
हम्म.
आज भावाचा दिवस. इकडे बघा ह्यांची रक्षाबंधन बघा.
वहिनींना पैसे पाठवले.
वहिनींना स्कॅनरने पाठवा.
कॅश नाही आपल्याकडे, सगळं आता ऑनलाईन आहे. म्हणलं ऑनलाईन पैसे पाठवतो वहिनींना. ए मारामारी कोणी केली?
स्कॅनर ए पैसे पाय दिला
ए पैसे पाहिजे नको.
मारामारी कोणी केली? मारामारी कोणी केली?
त्या दोघींनी. तिची राखी पण तुटली.
काकीला दे, काकीला देत मामाने.
असू द्या, नंतर द्या.
मारामारी कोणी केली? इकडे बघ, मला सांग, मारामारी कोणी केली? दीदीने धुतला तू दीदीला?
दोघींनी तिने धुतलं हिला,
तुला तुला धुतलं दीदीने.
पाटावरनं उठून मारली. त्या बघ त्या बघ.
तर आता वहिनींना पैसे वगैरे पाठवतो आणि आता डायरेक्ट जेवायला जातो. बहीण बोललेली 15 मिनिटात येते, ती काय अजून आलेली नाही, तिचे 15 मिनिटं अजून झालेले नाही. तर आता आम्ही जातो डायरेक्ट जेवायला आणि भेटतो नंतर. तर आत्ताच राख्या वगैरे बांधून आलोय. बघू शकता इथे बहीण पण आलेली आहे आपली. म्हणजे मी बोललो 15 मिनटं तिथं झाले नव्हते, मग ती आली, घाईघाईत आली आणि घाईघाईत निघून गेली. मग मस्त राख्या वगैरे बांधून घेतल्यात. आता ही चाले हिच्या भावाकडे राखी बांधायला. तर आमचं ठरलं आहे 60-40 करायचं, 40% तिचे, 60% माझे.
मग असं आहे ते मोबाईल मध्ये हाय सगळे, ते पण माझे 40% माझे, 60% तुमचे.
हां ठीक आहे चालेल, 40% फक्त.
अरे मी काय, मला पैसे कशाला लागतात.
तिला ती काहीच करत नाही ना पैशाचं, सगळं मला भाजी फक्त आणायला तिला 10-20 रुपये लागतात, बाकी सगळं A to Z मी काम करतो. आणि आपलं एक महत्त्वाचं काम राहिलंय, आपण आहे ना आपल्याला इथं एक्सटेन्शन लावायचं. इथं लावू ना बाबू, हे इथे
हम्म. अरे हा, मी आज धडकले ना.
या साईडला. हां ते बघत होतं बघ, हे बल्ब इकडे ते एक्सटेन्शन लावू किंवा मग इथनं असं इथपर्यंत. पण हिला काहीतरी स्वामींचं काहीतरी करायचं, झाड वगैरे आणायचं लाईटवालं. मग आता चाललोय एक तर इकडे तिच्या घरी भावाकडे. आणि आपला एक ब्लॉग झाला एडिट, एका ब्लॉगचं एडिट बाकी आहे, तर बघू आता एडिट करायला भेटतंय की नाही भेटतंय. काय का बरोबर ना?
हा, एवढं काय ना, आजच टाकला पाहिजे. आता टाकलाय ना, परत परत मग ते व्ह्यूज पण जाणार आहे डबल.
हो नाही अजून अपलोड केला फक्त, हे करायचं पब्लिक करायचं. मग आता बघतो कसं कसं टाईम भेटतोय तसं तसं करत जातो.
मग ही राखी हरवली.
हां ही गेलेली वहिनींकडे, वहिनींच्या भावाला राखी बांधायला, म्हणजे तिचाच भाऊ आहे, तर तिने राख्याच हरवल्या तिथे. आता नवीन घ्यायला लागतील राख्या. बघू आता जाताना भेटतात कशा, आणि घेतो आणि आपल्या मिंचूला पण भेटतो. तर फ्रेंड्स इथे आपला ब्लॉग पण मस्त एडिट वगैरे झाला आहे, म्हणजे दुसरा ब्लॉग आजचा एडिट झाला आहे. तो आता आपण मोबाईलमध्ये घेणार, एक्सपोर्ट होते मोबाईलमध्ये घेणार आणि मग अपलोड करणार. बघू 7 वाजता, तर 7 वाजता टाकू, कारण की आजचा ब्लॉग पण आहे तो पण एडिट करून उद्या टाकायचा आहे. तर उद्या आपण 7लाच टाकतो, ते तो ऑब्वियस आहे, त्याचं काय इश्यू नाही. पण आपलं आहे ना इथं आपलं एक्सटेन्शन बोर्ड आपलं वाया जात आहे, तर आता बघू ही अशी ह्याची ना वायर कट करून डायरेक्ट ह्याच्यात टाकू किंवा असाच अजून एक पिन बनवू, म्हणजे कसं हे डायरेक्ट इथे लागेल. आणि अजून एक गोष्ट आहे आपली, आपलं जो देवाऱ्याचं हे लाईटिंग आहे त्याच्यासाठी एक बोर्ड आणायचा आहे. बघू इथे बोर्ड आणू इथपर्यंत लावायला काही ते काय
मग ते लाइटिंग मध्ये हे असतं का, काय म्हणतात त्याला, सेल असतात का?
लाईटिंगमध्ये सेल
मग ते लाईट चांगलीच राहणार ना, खराब नाही होणार ना?
काय बडबडतेस, लाईटिंग का खराब होते?
मला वाटतं बिलवर आहे की काय?
सेल कसा असतं? सेल असतं तर मग आताच चालू आलं असतं येडं. तर आता इथे पण आपल्याला हे आणायचं आहे, एक बोर्ड आणायचा आहे. बघू बोर्ड आणतो. सगळी कामं तर आपण घरीच करतो, त्याचा काही इश्यू नाही. इथे आपला एक बोर्ड आहे, हा आपणच लावलेला आहे वायफायसाठी. तो बोर्डमधनं आपण कनेक्शन घेऊ इथून. तर इथे लावू का इकडे वरती काय कळत नाही.
तिथंच तिथंच वरतीच वरतीच.
मग दोन याचा आणू का सिंगल याचा आणू?
दोन ते खालच्या खाली त्या झाडाला पण लागेल नंतर कधी पुढे.
सिंगल याचा आणू ना, सिंगल याचा आणू ना,
सिंगल आणलं तर मग
कारण की तो डबल याचा मोठा होणार भरपूर.
सिंगल येते दोन लागतील ना.
हो
हा मग चालेल.
ठीक आहे, बघतो मी बोर्ड वगैरे आणतो, पहिले सगळे सामान घेतो. आणि हिला I think भूक लागली, तर हिला बोललो आहे आपल्या घरातलं काय असेल ते खा, बाहेरचं आपण आणणार नाही. मग सगळं सामान घेतो आणि भेटतो तुम्हाला. तर फ्रेंड्स सामान आपण आणलेलं आहे सगळं. त्याचं पण हे पण ह्याची वायर मोठी करू आपण. ही जी वायर आहे ना व्हाईट कलरची, ती डायरेक्ट ह्याच्या आत टाकू. आत तरी टाकू, हां आतच टाकलेलं बरं वाटेल. आतच टाकून देऊ त्याची वायर, म्हणजे कसं आपलं दोन्ही प्लग पण भेटतील वापरायला आणि हे पण होईल आपलं, हे पण चालू राहील.
हा.
तर ते बटनमध्ये टाकतो आणि
देवाऱ्याची लाईट कंटिन्यू चालू ठेवायची.
हां कंटिन्यू पण चालू ठेवू शकतो. एक स्विचमध्येच आणले ते पण तसंच, म्हणजे तू स्विच चालू ठेवलास ना का ते कंटिन्यू चालू राहणार.
हा हा हा.
तर हिने आपल्याला कॉफी वगैरे ठेवले, कॉफी पिण्यासाठी दूध वगैरे. तर आज आपल्या मंदिराची लाईट चालू होणार. ढिंकी टिकरी ढिंकी टिकर. हां हां पण ही बोलते थोड्या वेळाने करा आणि मला लागणार त्याला टाईम, तर काय करू विचार करतोय.
म्हणजे मी आणि जाणार म्हणजे मी जाईन ना मम्मीकडे.
मम्मीकडे चालली तर हिची बहीण आली मस्त माहेर नाही सॉरी सासर, सासर ना
माहेरपणाला.
माहेरपणाला आली बहीण, भावाला राखी बांधायला आले बहीण आणि भावच गेलाय बाहेर. <laughs>
आज इतकी कमाई झाली.
60-40 आपले किती झाले?
ओ 40 60.
400. ए हा मग 40-60 बरोबर ना?
40 60.
अरे
तुम्हाला 40 आम्हाला 60.
बरं 400चे 60% तुला होणार यायचे काय?
अजून 200 रुपये यायचे आहेत.
मग 600.
600.
मग ते 60-40 ना, मग ते 200 तुला ठेव, हे राहिलेले मला दे.
अजून चार. हा. 40 60.
हा मग तेच ना, 60 पाहिजेत ना तुला.
ते 200 येतील ते तुम्हाला, हे माझे.
<laughs> ते कसे तुझे? तर आपला ब्लॉग वगैरे एडिट झालाय, तो आता मोबाईलमध्ये घेऊ, अपलोड करू. 7 वाजता करू. ठेव ना, ठेव.
तिकडे ठेवू?
हा ठेव देवा. 7 वाजता, ए 7 वाजता अपलोड करू.
आता देवाला ठेवायला का? हा देवाला ठेवायला काय ना, मला भीती वाटते की देवाच्या अंगा बिंगावर ठेवते काय, दिसतच नाही ना.
नाही नाही नाही, इथं खाली ठेवलंस तरी चालेल ना. हा इथं ठेव, जा दे, घेल घेल देव समजून. तर आता काय 7 वाजता करू हा अपलोड का उद्या करायचा?
काही करा, आज करा उद्या करा, मग आजचा मग.
आजचा मग उद्या टाकावं लागणार 7 वाजता. तर मग बघतो, ट्राय करतो 7 वाजता अपलोड करता येते का.
तर आता आम्ही निघालोय मम्मीकडे जायला. त्यांचं हे काम होतं इकडे काहीतरी, ते त्यांनी काहीतरी एक्सटेन्शन बोर्डमध्ये केलंय ना,
एक्सटेन्शन बोर्ड अडकून राहत होता ना,
एक्सटेन्शन बोर्ड अडकून राहत होता म्हणून मग त्यांनी वायर लांब केले है ना, डायरेक्ट कनेक्शन घेतलं.
हा डायरेक्ट कनेक्शन घेतलं.
आता हे जे आहे स्पीकर तो डायरेक्ट लागेल.
आता हे पण चालू, गुगल होम पण चालू राहणार आणि हे पण.
हां, तर त्यांनी हे केलं, त्यांचं झालंय काम. वाजलेत 7:30. आता मम्मीकडे जाते कारण आज पण मम्मीकडे जेवायला आहे. ॲज युजल दररोजच्या प्रमाणे मम्मीकडे जेवण आहे आमचं. तर आता आम्ही निघतोय. भर टी शर्ट बदलताय.
नाही नाही चल
तर आता मी आणि मिंचू चाललोय. हे चाललेत मित्रांबरोबर मंदिरामध्ये भेटायला का खेळायला माहीत नाही, पण ते काय त्यांचे त्यांचं असेल. ह्यांचं चालू झालंय इथे पकडा पकडी. इथं माझी तोरणं लटकलेत, पण काय करू, पावसाळ्याचे दिवस आहेत. ही बघा, पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून मग मला ते वाळत घालावं लागतात.
चल चल, आली ती, चल
ते बघा, ही बघा, हिची काही बघा, तुम्ही दरवाजा चल म्हणले की हिला असं वाटतं की आपल्याला चल म्हणतायत सगळेजण.
चल म्हटलं का ही सगळ्यात पुढं चल.
चला, मी आपली माझी ओढणी घेते, मोबाईल घेते,
पाकिट पाकिट बोलते, हे ठेव तुझं पाकिट एका साईडला. मिंचू मिंचू. तर फ्रेंड्स आपण आलोय आता जेवण हिच्या घरातून, मम्मीकडनं हिच्या, आणि अंथरूण वगैरे केलेलं आहे. आता झोपायची तयारी होईल आपली. मिंचू आपला तिकडं खातोय, खेळतोय, परत जातोय, खातोय, परत खेळतोय.
खातोय, येते नका शार्प करतोय, परत खायला जातोय, परत येतोय नका शार्प करतोय.
त्याने हे बघ कसं करून टाकलं आमचं बॉक्स.
ते बघा आला.
आला आला एनर्जी आली आम्हाला आता. कसा खेळतोय येडा. तर हा ब्लॉग आपण इथेच संपूया. इथपर्यंत बघितला असाल त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
बघा बाबू काय करतोय.
भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. राधे राधे.